मी आज एस पी साहेबांची भेट महादेव दत्तात्रय मुंडे पंधरा महिन्यापूर्वी जो खून झालेला आहे परळीमध्ये त्याची अद्यापपर्यंत नाही आणि याचं कारण
अरे तुझा मोबाईल येतो आतमध्ये. हे काय
देतो देतो मला
परळी पोलीसमध्ये पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत आकांनीच निवडलेले लोक आहेत, त्याच्यामुळे म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा अशी मागणी मी केलेली आहे.
गाडी थोडं तिकडे घेणार आता इकडे लोट नव्हतं ना, थोडं तिकडे सरका मला फ्रेम नाही पडलं.
आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे, मुंडेंनी, आणि त्यांच्या पत्नींनी सुद्धा त्या सांगितलेलं आहे.
थोडं तिकडे सरका, राईट करा.
आणि सतीश फड हे त्यांचे मेहुणे आहेत, त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि माझ्याकडे जे काही माहिती आलेली त्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की ठराविक काही कर्मचारी, पोलीस कर्मचारी यामध्ये तुम्हाला सांगतो, भताने, संजय सचिन सानप, भास्कर केंद्रे, हे ठराविकच आणि हे फड एक कोणीतरी आहे, हे सर्व कर्म तुम्ही विष्णू फड, पोलीस कर्मचारी
ये इसके आगे हाथ नहीं जाता.
अरे तुमचा चेहरा तर दिसून जा रे, बूमवरती
गोविंद भताने, पोलीस कर्म म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले, मुंडे यांचा खून कुणी केला हे आठ दिवसाच्या आत या ठिकाणी स्पष्ट होईल. या सगळे या कर्मचाऱ्यांना रवींद्र सानप पासून ते आता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी, यातले भास्कर केंद्रे हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत. नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत, त्यांना मी विचारणार आहे किती वर्ष, पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो, डिटेल काढतो. कारण हे काय करतात, फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेलेला दाखवतात, परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही. भयानक परिस्थिती आहे. आणि एवढले एवढले लेकरं आहेत त्या दाखवले होते त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवलाय, पण मुलगा सुद्धा रडतोय. मग त्या दोन लेकरं आहेत, कच्चे बच्चे आहेत आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आहे. आज भेटलो, एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याच नाहीत, त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओव्हर करतो. एल सी बी सुद्धा मी एस पी साहेबाला एक विनंती केली, एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख का कोण बसवलेलं आहे, त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून येईल बोललो ना, आता त्याच्यामध्ये त्याचा तपास सी I D कडे चाललेला, त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी स्त्री त्याचे जे बसवराज तेली यांना सोमवारची वेळ मागितलेली, तिकडं माझ्याकडे आहे ते सोमवारी. आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे काय काम सुरू. हे पहा, न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टच्या नंतर हायकोर्ट नाव देतं, त्याप्रमाणे मला वाटतं अहलुवालिया आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचं दर्जा असतो. आता सुरूच होईल ना, ऑर्डर निघेल, त्याची चौकशी चालू होईल. S I T S I टीचं काम करील आणि <coughs> जे याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी न्यायालयीन चौकशी मी आज जे आलेव मुंडे यांच्या मर्डर प्रकरणाबद्दल आलेलो आहे.
या संदर्भात
पुढच्या पंधरा दिवसाच्या आत सापडले पाहिजेत अशा प्रकारची. हे कोणीतरी मला वाटतं काय नाव आहे त्यांचं, मिस्टर बल्लाळ, हा त्या प्रभासच्या पिक्चर मध्ये होता एक बल्लाळ देव. हा हे जे असे असे वागणारे लोक बीड मध्ये बरेच झाले. तो माजला ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले आहेत पूर्णपणे बदनाम झालं, मुन्नी बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली. त्याचं कारणच बल्लाळ सारखे. आणि त्या दिवशी बघा नुसतं का होऊन बसले. वाल्मिक कराड यांना मध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा पीए कसा बसल त्याच्या बरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता. तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडे? व्हिडिओ दाखवा ना त्या दिवशीचा, तो व्हिडिओ दाखवा. तोच म्हणतोय कुठे या लवकर, रोहित रोहित लवकर या, काय चाललंय. आणि काही कर्मचारी म्हणजे आम्हाला कोणत्या जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले. लातूरचं जेल मागतायत, कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडे. द्या मग नंतर सांगतो मी.
मात्र अण्णा महादेव.
सानप हे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते की त्याच्या आणि रवींद्र सानप हा स्वाभिमानी अधिकारी आहे, ते त्यांना सांगण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले होते राजाभाऊ फड, राजाभाऊ म्हणले आणि त्याच्याबरोबर पाच लोक आणखी जॉईन करून टाका त्याला म्हणून दाखवून टाका. आणि ज्या वेळेस हे महादेव या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड या दुबे मला वाटतं मुंबईवरनं अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना मोबाईल क्रमांकावरून वाल्मिक कराड यांचे चिरंजीव सुशील आणि श्री मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, त्याच्यानंतर विष्णू फड, गोविंद भताने, केंद्रे, परत परत हीच नावं काय का? या सहा मोबाईलला सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशे वेळा केलेले. महादेव मुंडेचा खून झाला, त्या यांच्या घरातून त्यांच्याकडे फोन कस काय जात याचाही तपास मी आज आरोपी मानत नाही, पण मग यांना दीडशे कॉल करण्याची आवश्यकता काय? यांना निवेदन दिलेलं आहे आणि दीडशे कॉल चेक केले गेले. म्हणा मुंबईवरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत, दुबे जे सायबर तज्ज्ञ आहेत त्यांनी मत या ठिकाणी नोंदलेलं आहे.
अरे भूम घ्या ना खाली घिचा.
अण्णा वाल्मिक
जर आता जितेंद्र आव्हाड साहेबांनी ट्विट जर केलं असेल तर मला वाटत गेलं पाहिजे. आणि मी जे म्हणलं ना आता कृष्णाजी, ठराविक जेलची मागणी वगैरे या आरोपींकडनं होऊ शकते. या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्यावेळेस यांची एम सी आर होतील मराठा ठेवण्यात येऊ नये, शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको, यांना विदर्भामध्ये तिकडे ठेवलं पाहिजे, कारण तिकडचे जेल जरा वेगवेगळे अधिकारी. लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे.
अण्णा वाल्मिक मागणी करणार.
ईडीची नोटीस लागलेली आहे, फक्त आम्ही आता कागद गोळा करतोय आणि ती होऊन घालतो आणि मी तक्रार करणार.
तुम्ही तक्रार करणार स्वतः वेगळी.
आणि तुम्हाला सापडले ना वीस पंचवीस एकर, ते काय आत्ता सातबारा आलाय. जमीन घेतली यादवच्या जाधवच्या नावावर, जाधवच ना, मंगल बबन जाधव, काय ते सेम नाव आहे.
हम्म. हो. हम्म. ज्योती.
आणि त्यांची आता इथं मला वाटतं पाच पंचवीस एकर सापडली. पंचवीस एकर मध्ये जे दरी होती रसाळांचं उकारलंय आणि तिकडं नेऊन टाकलंय.
हम्म.
रसाळांनी बाळांनी निमूट सहन करायचं, अशा पद्धतीचा प्रकार इथं या जिल्ह्यामध्ये घडलेले असून धनुभाऊ अनभिज्ञ कसे राहिले याचाच मला.